कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीदृष्टीने एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. पुन्हा एकदा मैदानात जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेंचा महापौर व्हावा याच दृष्टीने जे आहेत ते प्रयत्न होताना दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे, ऐरोली मतदारसंघाचे माजी नगरसेवक एम के मडवी, मनोहर मडवी जे आहेत ते आपले मुलगा करण असेल, त्यांच्या पत्नी असेल, हे नगरसेवक जे आहेत ते शिंदेंच्या शिवसेनेत आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ठाण्यामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की एम के मडवी सोशल मीडियातून पार मग भाजपचं असेल, शिंदेंचं शिवसेना सोशल मीडियातून फॉरवर्ड करायचे, मग आम्ही किती कट्टर शिवसैनिक आहोत, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, राजन विचारांचे शिवसैनिक असे म्हणणारे आता एम के मडवे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले आहे. मग त्यांच्यावर झालेला त्यावेळेला शिंदेंच्या शिवसेनेकडून असलेला दबाव असेल कदाचित त्यांच्यावर, मग त्यावेळेला अनेक गुन्हे किंवा त्यावर अनेक फसवणूक, हे सगळे प्रश्न, मग याचा एम के मडवी उत्तर काय देणार? ज्यावेळी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून केला गेला, मग आता त्यांना जाण्याची वेळ का आली? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जे सोशल मीडियातून भाजपचे एकनाथ शिंदेंचे व्हिडिओ शेअर करायचे, हे कसे गद्दार आहेत, हे कसे गद्दार आहेत असे म्हणणारे एम के मडवी आता एकनाथ शिंदेंच्या पक्षप्रवेश आपल्याला करताना दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की एकीकडे सोशल मीडियावर म्हणलं राजकारणात कधी काही होतं हे मान्य आहे, पण एकीकडे सोशल मीडियातून वेगवेगळे भूमिका मांडणारे, सोशल मीडियातून वेगवेगळे सांगणारे आज ते एकनाथ शिंदेंच्या सोबत आहेत आपल्या परिवारासकट. मूळ मुद्दा असं तिकडे चौगल्यांसोबत त्यांचं भांडण होतं, तिकडे अनिकेत म्हात्र्यांसोबत त्यांचं भांडण होतं. आता मग एकत्र नांदणार कसे हा एक महत्त्वाचा मुद्दा ना. तिकडे चौगले, तिकडे रमाकांत म्हात्रे, अनिकेत म्हात्रे, तिकडे द्वारकानाथ भोईर. द्वारकानाथ भोईर यांना फोन केला ते म्हणते मला काही माहीतच नाही आहे, मग जिल्हाध्यक्ष असूनही नसल्यासारखे आहेत की काय, अशी परिस्थिती या निमित्तानं होताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा, आता काय जिल्हाध्यक्ष काँग्रेसच्या पूनम पाटील त्यासुद्धा शिंदेच्या शिवसेनेत गेले, अमित पाटील, मिथुन पाटील, म्हणजे पूनम पाटील 2-3 महिन्यापूर्वीच जिल्हाध्यक्ष झाल्या, त्यांनीसुद्धा आता जे आहेत त्या पक्षप्रवेश शिंदेच्या शिवसेनेत केल्या. बेलापूर मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा शिंदेचे शिवसेना पारडं जड आहे. तिकडे बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे, मग त्यांना एक प्रकारे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून केला का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळेच लोक शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत, हाही महत्त्वाचा आहे. का लोक जात आहेत हाही महत्त्वाचा मुद्दा आहे.
कशासाठी जात आहेत हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती की मग हे जाण्याचं प्रमाण का वाढतंय, त्यांची विकास कामं असतील किंवा त्या पक्षप्रवेश नेमकी घडतंय काय, त्याच्यामध्ये काय आश्वासनाचा पाऊस पडतोय का, हाही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हा एक प्रकारे एकनाथ शिंदेंची जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. आता भाजपा काय करतंय, भाजप मास्टर प्लॅन गणेश नाईक काय करतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.